बाटली टाकली काय ना मासं जावायला सुरुवात. हे बघा, जाम मासं आले. हे बघा, पहिल्या बाटलीन बघा मासं किती भेटलं. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण चाललो बाटलीशी मुऱ्या पकडायला, म्हणजे बाटलीने मासे पकडायला. तर क्लायमेट बघा एकदम, बघितलं ना, एकदम खैसाट आहे, म्हणजे वादळ वारा जाम सुटलेला आहे इकडं, एकदम धुलीचा सगळा प्रदूषण झालेलं आहे. आणि असले प्रदूषणानं आम्ही चाललो आज मासं पकडायला, ते पण बाटलीशी. यो बघा, पाऊस पण लागला इकडं, पाऊस पण पडायला सुरुवात. जवळजवळ आम्ही 1.5 किलोमीटर चालत चालत आलो, अजून 1.5 किलोमीटर चालत जावंच आहे. नंतर ते डोंगराच्या बाजूला लागेल तो खदानी, म्हणजे पाण्याचं छोटं छोटं खड्डा असतात, ते खड्ड्यात असतात ते गोरं मासं, म्हणजे त्याला मुऱ्या किंवा दांडोशा असं बोलतात. आणि त्या आपल्याला बाटलीशीच भेटणार आहे. पुढं गेलं, मी चालत चालत चाललो. बघा, चालत जाण्याचा हाच फायदा असतोय. मस्तपैकी क्लायमेट बघा एकदम, बघितलं ना, एकदम खैसाट झालेला आहे. आणि पाऊस पण पडला, आता स्टॉप झालेला आहे. आणि एरिया बघा सगळे करता नुसता जंगल, बघलाव ना, लय भारी वाटतंय. ये बघ, मासं पकडायला चालून त्याच्यासाठी लागतात त्या बाटल्या. बाटल्या बघा कशा बनवलेल्या आहेत, टेक्निक बघा, डगर बांधलाय आणि मासं आतमध्ये जायला बघा कसा वाट बनवलेली आहे, बघल्यावर ना. हे बघा, डोंगराच्या बाजूला असताना ते खड्डा असं, तिकडे बघा वांडर बघा, तो बघा गेला. हे असं खड्डा असतात, त्याच्यात असतात मासं, पण ह्यो आता आटवलेला आहे मशीन लावून. हे बघा, कारण पुढं केलेलं आहे ते मलं, आणि मल्यानं पाणी लागते, त्याच्यामुळं हा कमी झालेला आहे. आपल्याला जायचं आहे पुढं. यो पण पाण्याचा खड्डा आटवलेला आहे, हे बघा, याच्यात पण मुऱ्या भेटल्या असत्या आपल्याला, पण पाणी सगळं आटवलेलं आहे मशनीशी. चला पुढं चला आपण. यो खड्डा आहे ना, त्याच्यात बाजूला भरलेला आहे, यामध्ये टाकू त्या बाटल्या. बाबा पक्षी बघ किती उरलं.
पक्षी रास होतं म्हणजे मासं पण रास असतील. माकरावर पाणी पिवायला वांढरा. ती बघ, ती बघ झाडावर दिसली. तो बघ, तो बघ, तो बघ, ती बघ झाडांवर ही बघ. बघा ही बाटली आहे, याच्यामध्ये शेव टाकून घ्यायची. बाटली टाकायला सुरुवात. ही बघा अशी उभरी करून ठेवायची आणि खाली आहे तो दगड, म्हणजे कुठं बाजूला जावायला नको. बघा मासा आवती होती यायला लागलं. बाटली टाकली काही ना मासं जावायला सुरुवात. हे बघा ये बाजूला एक टाकली जाईल बाटली.
गेलं लगेच.
आलं मासं जवळ आलं. ये बाटलीन पण बघा जावायला सुरुवात झाली. इकडं बघा पाऊस पण आलाय ठेम ठेम. आतमधीन बघा कसं जातं.
तर पहिली बाटली कारतून आम्ही जाम मासं आले. हे बघा किती आले ते. पहिल्या बाटलीन बघा मासं किती भेटलं.
मुरतान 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 मुरतान.
घे पिशवीन टाक, पिशवीन टाक.
पिशवी पिशवी धर, पिशवी धर. खाली खाली भरले इथं.
हे बघ इथं इथे.
इथं धर. हे बघ.
आता थोडी शेवर आली ती या बाटलीन टाकतून पुन्हा एकदा. आता दुसरे बाटलीन बघा, हे बघ किती आलं.
सगळं मोठा इथे वाटले.
मस्त आहे.
ते बारीक होतं ना.
अरे पारला शिपल्या बघा किती खालन. हे पक्षाही खालन हा ते
बघलं ते.
मोठं बगलं असताना त्याही या शिंप्या खाल्यान. मस्त आहेत, भरली नसती बाटली. चल आता दुसरे बाटलीन मासं भेटलं.
ग्लास कर.
या नको ना डायरेक्ट.
पिशवीनच टाक डायरेक्ट.
धर बाबू पिशवी धर. दोन बाटलीन बघा किती मासं झालं. ही तिसरी बाटली आहे. ते तिसऱ्या बाटलीमध्ये बघा किती मासं चाललं. बघलं टाकले टाकले लगेच जातात. हे बघा 5 मिनटं थांबतून नंतर तिला कारतून मग बघा त्याच्यात मासं किती आहेत ते. आता सुरुवात झालेली आहे जावाला. चला आता शेवटची राहिलेली बाटली. ये बाटलीन बघा मस्त भेटलं मासं.
ही शेवटची बाटली आहे, तिसरी. तिसऱ्यात बाटलीन बघा कधी आलं मासं. 10 मिनिटां काम 50 नाही ऋषी?
10 मिनिटच.
फक्त 10 मिनटं लागलं. 5 मिनटं ये बाटलीला, 5 मिनटं ते न लगेच टाकली न लगेच बाटली नाही. बघा टोटल 10 मिनटं झालं. 10 मिनिटां जेवाचं मासं, ते पण गोरं मासं आहे. हे बघा. ओके, हे बघा 10 मिनिटां मासं बघा किती. हे बघा मस्त जेवाचं झालं. तर मित्रांनो कशी वाटली आपली व्हिडिओ? बाटलीच्या साहाय्याने मासं पकडणे, ते पण गोऱ्या पाण्याचं मासं. तर चला भेटू अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.